सतत येणारा प्रश्न म्हणजे की Pallavi भारतामध्ये कधी येत आहे? मला असं वाटतं की आपल्याकडे कुठला मोबाईल आहे याच्यावरून ठरत नाही किंवा किती सारे आपल्याकडे गॅजेट्स आहेत याच्यावरून आपलं ब्लॉगिंग स्किल ठरत नाही. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आज ब्लॉग घेऊन नाही आलेली, तर आज मी क्वेश्चन अँड आन्सरचा आपला जो व्हिडिओ बनवायचा होता तो बनवत आहे. खूप सतत प्रश्न येत राहतात की ह्याच्या खाली ब्लॉग खाली पण खूप सारे प्रश्न येत असतात, ज्याच्यातून तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन हवी असते. आणि आपण जे कम्युनिटी पोस्ट टाकली होती त्याच्या खाली पण खूप सारे प्रश्न आलेले आहेत, त्या प्रश्नांची आज उत्तरं देते. तर 2 आठवडे लेट झाला कारण की खूप सारी धावपळ चालू होती, त्यामुळं मग करायला झाला नाही व्हिडिओ, आज करत आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर सतत येणारा प्रश्न म्हणजे की Pallavi भारतामध्ये कधी येत आहे? तर खूप लोकांनी हा प्रश्न ब्लॉग खाली पण विचारलेला आहे आणि कालच्या कम्युनिटी पोस्ट खाली पण विचारलेला आहे. तर होय, आम्ही लवकरच येत आहोत भारतामध्ये, कारण की आता 2.5 वर्ष होत आलेले आहे जवळजवळ भारतामध्ये येऊन. आणि तुम्हाला पण उत्सुकता आहे माझे भारतातले ब्लॉग बघायला तुम्हाला पण आवडतील, त्यामुळे तुम्ही सतत विचारता. आणि मलाही आता 2.5 वर्ष झाले, त्यामुळं मलाही आता भारतामध्ये यायची खूप उत्सुकता लागलेली आहे, कधी भारतात जाईल आणि सगळ्यांना भेटेल असं झालेलं आहे. तर यावर्षी आम्ही जुलै एंडमध्ये येत आहोत भारतामध्ये, त्यामुळं खूप सारी धमाल करणार आहोत. लॉकडाऊन संपलं होतं तेव्हा आम्ही भारतामध्ये आलो होतो आणि तेव्हा शिमू खूप छोटी होती, तिला आता काही आठवत पण नाही ती कुठे कुठे गेली होती, फिरली होती. परंतु आता तिला खूप सारी उत्सुकता आहे की ती आजी आजोबांकडे जाणार आहे, मामा मावशीला भेटणार आहे, त्या सगळ्यांची ती धमाल करणार आहे तिच्या भावंडांसोबत. त्यामुळं सुट्टीला यावर्षी मामाच्या गावाला जायचं नक्की आहे. आमचे मार्च महिन्यातच तिकीट्स बुक झाले आहेत, परंतु तेव्हा नाही सांगितलं, म्हटलं की जेव्हा म्हणजे की जवळ येईल जाण्याचा काळ तेव्हा सांगता येईल. तर आम्ही येतोय जुलै एंडमध्ये, मस्त धमाल करूयात आणि खूप मजा येणार आहे मुलींना. यावर्षी आता त्या थोडी कळीत झालेल्या आहेत, त्यांना आता सगळी धमाल मस्ती त्यांच्या भावंडांबरोबर करता येणार आहे. आणि मेन म्हणजे की भारतात आल्यानंतर ना चांगलं चटपटीत खायला भेटणार आहे, सगळ्यांना भेटता येणार आहे. त्यामुळे तुमच्यासोबतच मी पण खूप उत्सुक आहे. आणि प्रज्ञा यांनी विचारलेला प्रश्न आहे की तुझे सासरचे माहेरचे सगळे कसे आहेत? तर सगळे मस्त मजेत आहेत. दोन्ही साईडचे मेंबर्स, जे फॅमिली मेंबर्स आहेत ते छान मजेत आहेत. तर thank you तुम्ही विचारल्याबद्दल. आणि प्रश्न दुसरा आहे सत्यवान शेळके यांचा, त्यांच्या मुलाचं एज्युकेशन USA झालेलं आहे आणि त्यांना विचारायचं आहे की Netherlands मध्ये त्याच्यासाठी जॉब भेटेल का? तर कुठल्या फील्डमध्ये त्यांचं एज्युकेशन पूर्ण झालेलं आहे त्यानुसार त्यांना इथे पण जॉब भेटू शकतो. लिंक्डइनवरती तुम्ही अप्लाय करू शकता प्रोफाईल तयार करून, आणि कुठल्या कंपनीमध्ये जर त्या जॉब रिलेटेड, त्या जागे रिलेटेड जर काही असतील जागा, म्हणजे त्यांना हवे असतील क्लायंट तर ते नक्कीच विचारतील, तर भेटून जाईल जॉब. तर प्रश्न तिसरा सुप्रिया पाटील यांचा आहे आणि त्यांनी विचारलेला आहे की व्लॉगिंगसाठी कुठले कुठले गॅजेट्स वापरते तू आणि कशा प्रकारे स्टार्ट करू शकतो. त्यांच्याकडे सॅमसंग M3 हा मोबाईल आहे. तर मला असं वाटतं की आपल्याकडे कुठला मोबाईल आहे याच्यावरून ठरत नाही किंवा किती सारे आपल्याकडे गॅजेट्स आहेत याच्यावरून आपलं व्लॉगिंग स्किल ठरत नाही. आपल्याकडे कुठलाही फोन असू देत, फक्त आपल्या स्वतःमध्ये ते स्किल असणं फार गरजेचं आहे. आपण बाहेर गेल्यानंतर आपल्याला तो फोन पकडून किंवा कॅमेरा पकडून कॉन्फिडेंटली बोलता आलं पाहिजे, हे इम्पॉर्टंट आहे. बोलता नाही आलं, आपण जर नवीन असेल तर आपण फक्त बाहेर गेल्यानंतर ना छान क्लिप्स घ्यायच्या, छान रेकॉर्ड करायचं आणि घरी आल्यानंतर ना त्याला मस्त असा व्हॉइस ओव्हर द्यायचा. कारण की व्हॉइस ओव्हर देणं पण एक खूप छान एक स्किल आहे, आपले शब्द इतरांच्या काळजापर्यंत पोहोचवणं आणि ते पोहोचवता आलं की आपण सक्सेस होतो इथेच अर्धं. आणि मी जेव्हा व्लॉगला स्टार्ट केलं होतं, जेव्हा माझं चॅनल सुरू केलं होतं, तेव्हा माझ्याकडे आयफोन नव्हता किंवा माझ्याकडे हे स्टँड जे ठेवलेलं आहे ते नव्हतं, माझ्याकडे माईक्स नव्हते. माईक्स तर मी गेल्या वर्षी घेतलेले आहे, ते पण सबस्क्रायबर्स लोकांनी ओरडून ओरडून सांगितलं की माईक्स घे, माईक्स घे, तेव्हा मी घेतले त्या. आणि मग मी असं जसं जसं इम्प्रूव्हमेंट होत गेली माझ्या स्वतःमध्ये, तेव्हा मग मी एक एक गोष्ट मला असं वाटलं अरे याची गरज आहे, तेव्हा त्या घेतलेल्या आहेत. जसं की ते आता एकच स्टँड आहे. व्लॉगिंग करताना आपल्यामध्ये कॉन्फिडन्स असणं फार गरजेचं आहे, ना की खूप सारे भारीतले गॅजेट्स असणं. मी सुरुवातीला तर किचनच्या इथे अशा प्रकारे साईडला कोपऱ्यामध्ये फोन ठेवायचे आणि नंतरनं व्हिडिओ शूट करायचे, नंतरनं त्याच्यात व्हॉइस ओव्हर टाकायचे. मग ती इम्प्रूव्हमेंट होत गेली स्वतःमध्ये. तर आता बाहेर गेल्यानंतर नाही कॉन्फिडेंटली मी थोडं थोडं बोलते. इतकं पण कॉन्फिडन्स नाही आला माझ्यात की मी एकदम सगळं खूप गर्दी आहे आणि त्या गर्दीमध्ये बोलेल, कारण की बाहेर गेल्यानंतर असं वाटतं की लोकं पाहत आहे. जेव्हा पर्यटन स्थळाला जातो आपण भेटी द्यायला, तेव्हा ब्लॉग बनवतो, तेव्हा मग मी आपलं छान रेकॉर्ड करते, घरी आल्यानंतर ना त्याला मस्त व्हॉइस ओव्हर देते, तिथली जी इन्फॉर्मेशन असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि हे करता आलं की आपलं चॅनल इम्प्रूव्ह होत जातं. लोकांना काहीच नको असतं की म्हणजे की आपल्याकडे किती भारीतले प्रोडक्ट्स आहेत किंवा किती भारी भारी गॅजेट्स आहे, किती भारीतला फोन आहे. नाही, त्यांना आपल्याकडून छान एंटरटेनमेंट हवं असतं किंवा मग इन्फॉर्मेशन हवी असते. ती आपण त्यांच्यापर्यंत ती द्यायला सक्सेस झालं की आपलं चॅनल ग्रोथ होत जातं. आणि मी अजूनही कुठलंही असं भारीतलं अजून एडिटिंगसाठी कुठलंही मोठं ॲप घेतलेलं नाही आहे किंवा एकदम पैसे भरून अजूनही एडिटिंगचं ॲप वापरत नाही. मी आपलं इनशॉट नावाचं जे ॲप आहे ते आयफोनवरती पण आहे आणि अँड्रॉइड फोनवरती पण आहे, त्याच्यावर पण तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता आणि त्याच्यातून तुम्ही मस्त असं आणि खूप छान इझिली त्याच्यातून व्हिडिओ एडिट होऊन जातात. तर मी आता सध्या ते वापरते. आधी मी माझ्या आयपॅडवरती iMovie हे ॲप वापरत होते एडिटिंगसाठी, परंतु त्याच्या तुलनेत मला इनशॉट छान वाटलं. त्याच्यात तुम्ही खूप छान इम्प्रूव्हमेंट करू शकता आणि जेव्हा नवीन असतं तेव्हा अशा प्रकारे फ्री ॲप असतात ते यूज करायचे आणि जसं जसं ग्रोथ होईल आपलं चॅनल तेव्हा तुम्ही छान छान मग नंतर तुम्ही ॲप घेऊ शकता, त्याच्यामध्ये मग इम्प्रूव्हमेंट करून अजून छान छान तुमचं एडिटिंग स्किल वापरू शकता. आणि चौथा प्रश्न आहे साईशा यांचा, Netherlands मध्ये IT फील्डमध्ये जॉब कसे सर्चिंग करायचे? तर लिंक्डइनवरती तुमची प्रोफाईल तयार करा, तिथे तुमचं जे एज्युकेशन वगैरे तुमचे जे झालेलं असेल, जी सगळी माहिती आहे ते तुम्ही टाका. प्लस तुमचे जे कोणी त्या देशामध्ये तुमचे फ्रेंड्स वगैरे असतील तर त्यांना पण सांगा तुमचं या या फील्डमध्ये शिक्षण झालेलं आहे आणि काही जॉब्स वगैरे असतील तर नक्की सांगा. असे खूप छान छान फ्रेंड्स असतात जे त्यांच्या ऑफिसमध्ये, कंपनीमध्ये जर त्यांना त्या फील्डमधील किंवा त्या प्रोफाईलमधील जर कोणी क्लायंट हवा असेल तर ते तुमच्यापर्यंत करतात, तुम्हाला सांगतात आणि मग तुमचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला जातो. सर म्हणजे की खूप वेळा माझे मिस्टर पण इंडियामधील जे त्यांचे मित्र वगैरे असतील तर त्यांचं सेम प्रोफाईल असेल, सेम त्यांना तो क्लायंट हवा असेल तर ते नाव सुचवतात आणि मग नंतर ना कंपनीतील लोक त्यांचा इंटरव्ह्यू घेतात आणि मग जे सेम असेल सगळं त्यांना हवं असेल तसा क्लायंट असेल तर ते मग त्यांचं सिलेक्शन होऊन जातं. आणि असेच अजून एक अर्चना यांनी प्रश्न विचारला होता की सिटिझनशिपबद्दल सांगशील का? तर हा प्रश्न खूप आधी आलेला आहे, परंतु मी त्याचं उत्तर दिलं नव्हतं, कारण की तेव्हा मला पूर्ण माहिती नव्हती सिटिझनशिपबद्दल, कारण की तेव्हा माझ्या मिस्टरांनी सिटिझनशिप घेतली नव्हती. परंतु 6 महिन्यांपूर्वी त्यांनी Dutch Citizens घेतलेली आहे, त्याच्यामुळे आता मला थोडी थोडी माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत देते. तर 6 महिन्यांपूर्वी माझ्या मिस्टरांनी Dutch Citizens घेतली, त्यांच्यासोबतच माझ्या दोन्ही मुलींना Dutch Citizens मिळालेली आहे. आई बाबापैकी जर कुणी एकाने जर Dutch Citizens घेतली तर मुलांना ती ॲटोमॅटिक भेटते. तर आता ह्या तिघांचे युरोपियन पासपोर्ट झालेले आहेत, आता फक्त मी राहिली आहे. तर पार्टनरने घेतले म्हणजे हजबंडने घेतले म्हणून मला आयतं असं भेटणार नाही आहे पासपोर्ट. त्यासाठी मला संपूर्ण डच एक्झाम्स कंप्लीट करायचे आहे. त्याचा कालावधी 3 वर्ष असा आहे आणि मग त्या 3 वर्षामध्ये मी माझ्या सगळ्या एक्झाम पास केल्यानंतर ना मग मी PRसाठी अप्लाय करू शकते. नंतर ना मला Dutch Citizens घ्यायची असेल तर त्यासाठी पण मी अप्लाय करू शकते. परंतु 3 वर्षाच्या कालावधीमध्येच मला आत माझ्या सगळ्या डच एक्झाम्स कंप्लीट करायच्या आहेत. तर असा हा नियम आहे. आणि जर आपण त्या डच संपूर्ण एक्झाम्स 3 वर्षामध्ये नाही कंप्लीट करू शकलो तर मग आपल्याला जो एक ठराविक रक्कम असते, फाईन लागतो, तो आपल्याला भरावा लागतो.
त्यामुळं आता मला ते माझ्याकडे आता ते आलेलं आहे की 3 वर्षात मला सगळ्या एक्झाम्स पटापट कंप्लीट करायच्या, सगळ्या एक्झाम पास करायच्या आहेत. मग मी सिटिझनशिप घेऊ ना घेऊ, परंतु एक्झाम पास करणं मस्ट आहे. एक प्रश्न आलेला की तुम्ही जेव्हा ग्रॉसरीला वगैरे जाता तेव्हा मग कुठली भाषा यूज करता, इंग्लिश की डच? तर ग्रॉसरीला वगैरे गेलं किंवा आता शाळेमध्ये गेलं तर छोटे छोटे वाक्य आम्हाला ते समजतात. ग्रॉसरी हे काय आता नेहमीचं झालं, त्यामुळं जे छोटे छोटे वाक्य असतील किंवा समोरचं काय बोलतोय किंवा आमच्या शेजारचे काय बोलतोय ते समजतं. तर तेव्हा आम्ही त्यांच्याशी प्रयत्न करतो डचमध्ये बोलण्याचा, परंतु जेव्हा खूप काही समोरच्याला एक्सप्लेन करायचं आहे किंवा खूप मोठं कॉन्व्हर्सेशन चालतं तेव्हा मात्र इंग्लिशचा वापर होतो. कधी कधी ते काय बोलतात ते समजतं, परंतु रिप्लाय देता येत नाही डच भाषेमध्ये, त्यामुळं मग तेव्हा आम्ही जास्त करून इंग्लिशचा वापर करतो. मेडिकलमध्ये किंवा क्लिनिकमध्ये गेल्यानंतर ना ते तर आपल्याला समोरूनच विचारतात की इंग्लिश बोलणार का, तेव्हा मग आम्ही इंग्लिश सिलेक्ट करतो आणि इंग्लिशमध्येच बोलतो. हाच होता क्वेश्चन अँड आन्सरचा आपला आजचा हा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटली असतील आणि तुमच्याकडे अजून काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा, त्यांचा मी प्रयत्न करेल उत्तरं देण्याचा असं डिटेलमध्ये. तर चला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि त्याचबरोबर माझ्या इंस्टाग्राम पेजला पण नक्की फॉलो करा. पुन्हा भेटते लवकरच नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.